पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ती पहाट, लाल किल्ल्यावरचा तिरंगा आणि तो क्षण बघणाऱ्या लाखो डोळ्यांमधलं पाणी, तो अभिमान. पण हा क्षण काही सहज नाही आला. खूप मोठा संघर्ष, त्याग यामागे आहे. आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे, जे स्रोत आहेत, त्याच्या आधारावर भारताच्या स्वातंत्र्य प्रवासातले महत्त्वाचे टप्पे जरा समजून घेऊया. बघूया या स्रोतांमधनं काय काय महत्वाचं समोर येतंय. सुरुवातीला तर इंग्रजांची सत्ता इथे कशी सुरू झाली याचा उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये आहे. म्हणजे सतराशे सत्तावन्न ची प्लासीची लढाई आणि मग ती ईस्ट इंडिया कंपनी, कसं त्यांनी व्यापाराच्या नावाखाली हळूहळू राज्यकारभारावर पकड मिळवली याचा तपशील आहे आपल्याकडे. आणि याचे परिणाम, वाढलेले कर, आपले स्थानिक उद्योग मागे पडले, हे सगळं नोंदींमध्ये स्पष्ट दिसतंय.
हम्म. अगदी. आणि याच असंतोषातून मग अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाची ठिणगी पडली. आपल्या स्रोतांमध्ये मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे या सगळ्यांची नावं येतात या संदर्भात.
बरोबर. हे बंड म्हणजे लगेच यशस्वी जरी नाही झालं तरी त्याने स्वातंत्र्याची बीजं नक्कीच पेरली गेली असं दिसतंय या विश्लेषणातून.
हो, आणि इथे एक महत्वाचा मुद्दा दिसतोय स्रोतांमधून की अठराशे सत्तावन्न नंतर लढ्याची पद्धत जरा बदलली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. सुरुवातीला या नोंदीनुसार मागण्या जरा सौम्य होत्या, म्हणजे प्रशासनात थोडं स्थान वगैरे. पण मग लोकमान्य टिळक आले आणि त्यांनी नारा दिला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. याने लोकांना जागं केलं असं यात म्हटलंय. स्वराज्य ही मागणी जोर धरू लागली.
बरोबर.
आणि मग एकोणीसशे पंधरा नंतर गांधीजी भारतात आले आणि त्यांनी या लढ्याला एक अगदी वेगळं वळण दिलं. हे तर आपल्या अनेक लेखांमध्ये दिसतंय. त्यांनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला. सत्याग्रह, चंपारण, खेडा सत्याग्रह, असहकार आंदोलन आणि विशेषतः तो एकोणीसशे तीसचा दांडी मार्च, मिठाच्या कायद्यासारख्या साध्या गोष्टीवरून देशव्यापी आंदोलन उभं केलं त्यांनी.
हो, सत्याग्रह.
यातून संपूर्ण देश एकत्र आला. ब्रिटिश सत्तेला एक मोठा धक्का होता तो, असे हे साहित्य स्पष्ट करतं.
पण फक्त अहिंसक मार्गच नव्हता त्यावेळी.
बरोबर.
आपल्या स्रोतांमध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा जो क्रांतिकारक मार्ग होता त्याचा पण उल्लेख आहे.
सर्वोच्च बलिदानाचा मार्ग.
हो, नक्कीच. दोन्ही प्रवाह होते.
आणि दुसरीकडे नेताजी सुभाषचंद्र बोस, त्यांनी तर थेट इंडियन नॅशनल आर्मी म्हणजे आझाद हिंद फौज उभारली. त्यांची घोषणा "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" ही तर आपल्या नोट्समध्ये ठळकपणे दिसते.
अगदी. म्हणजे एकाच वेळी अनेक पातळ्यांवर हा लढा सुरू होता हे स्पष्ट होतंय आपल्या स्रोतांमधून.
हो, आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे ब्रिटिशांवरील दबाव वाढत गेला. दुसऱ्या महायुद्धानंतर तर परिस्थिती बदलली होती. ब्रिटिशांची ताकद कमी झाली होती जागतिक पातळीवर.
त्यातच एकोणीसशे बेचाळीसचे भारत छोडो आंदोलन, त्याने तर संपूर्ण देश ढवळून निघाला.
बरोबर. आणि मग एकोणीसशे शेहेचाळीसचा नौदल उठाव.
त्यानंतर ब्रिटिशांना कळून चुकलं की आता भारतावर राज्य करणं शक्य नाही, असा निष्कर्ष या कागदपत्रांमधनं काढता येतो स्पष्टपणे.
आणि मग आला तो क्षण, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. भारताला स्वातंत्र्य मिळालं. पण या स्रोतांमध्ये केवळ आनंदाचा नाही, तर त्यासोबत आलेल्या फाळणीच्या वेदनेचा पण उल्लेख आहे.
हो, ती एक मोठी दुर्दैवी घटना होती.
भारत पाकिस्तान फाळणी, लाखो लोक विस्थापित झाले, हिंसाचार झाला, त्याची भीषणता पण नोंदवलेली आहे यात.
आहे.
तरीही तो तिरंगा फडकतानाचा क्षण, तो अभिमानाचाच होता, नव्या युगाची सुरुवात. तर आपल्या हातातल्या या माहितीनुसार असा हा स्वातंत्र्याचा प्रवास होता. अनेक लढे, बलिदानं, विचारप्रवाह यांनी भरलेला. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वातंत्र्य मिळवणं जितकं कठीण होतं,
तितकंच किंवा त्याहून अधिक ते टिकवणं आव्हानात्मक आहे.
अगदी. ही आपली जबाबदारी आहे. पंधरा ऑगस्ट फक्त भूतकाळाची आठवण नाही, तर भविष्यासाठीची प्रेरणा आहे.
एक प्रश्न उरतोच की या स्वातंत्र्य लढ्याच्या अनुभवातून मिळालेली कोणती शिकवण आजच्या भारतासाठी सर्वात महत्त्वाची आहे, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा?